मी शिवानी आणि मी दिसायला खूप सुंदर होते. मला पाहता क्षणी कुणीही माझ्या प्रेमात पडेल एवढी रूपवान होते. माझ्या लग्नाला 3 महिनेच झाले होते आणि घरात आम्ही तिघेच राहत होतो. मी, माझा नवरा आणि माझा भाचा. माझा भाचा मला खूप जीव लावायचा. माझा भाचा दिनेश माझे सगळे कामं करायचा. मी पण दिनेशला खुश ठेवायचे. मी त्याला कपडे इस्त्री करायला सांगितल्यावर तो म्हणाला, मामी यासाठी टॅक्स लागेल. मला वाटले की तो माझ्याशी गंमतच करत आहे, पण आज माझे भानच हरपून गेले जेव्हा माझा भाचा इस्त्री केलेले कपडे कपाटात ठेवताना म्हणाला, चला आता मामी. मी म्हणाले, कुठे घेऊन जात आहेस दिनेश, सोड माझा हात. पण त्याने माझे ऐकले नाही. दिनेश, तुझ्या मामाला कळले तर तो तुझ्याबद्दल काय विचार करेल? दिनेश माझ्या नवऱ्याला घाबरत होता, पण त्यांनी माझे ऐकले नाही. मी माझ्या परीने प्रयत्न केले, पण स्वतःला मुक्त करू शकली नाही. मी विनवणी करत होते, पण त्याला माझी दया आली नाही. तो मला खोलीकडे ओढत होता. माझे संपूर्ण शरीर भीतीने थरथरत होते. माझी हृदयाची धडधड वेगाने होत होती. आज माझा नवरा पण घरी नव्हता. आणि मग माझ्या भाच्याने मला खोलीत ढकलून दार बंद केले. मी दिनेशकडे विस्तीर्ण डोळ्याने पाहत होते. तो आता हळूहळू माझ्याकडे सरकत होता. मी पुन्हा रडायला लागले. मला जाऊ दे प्लीज. त्याने माझ्या जोरात थोबाडीत मारली तेव्हा मी एकदम शांत झाले. मला माझ्या भाच्याकडून ही अपेक्षा नव्हती, कारण त्याने आजवर कधी डोळे वर करून माझ्याकडे बघितले सुद्धा नव्हते. आणि आज तो माझ्यासोबत काय करणार आहे त्या विचारानेच माझा थरकाप उडाला आणि मी माझ्या मागच्या आयुष्याचा विचार करू लागले. मी काय चूक केली होती ज्यामुळे दिनेशला असे करणे भाग पाडले. माझे लग्न अशा माणसाशी झाले होते. त्याच्या मागे लहान भाच्याशिवाय कोणी नव्हते. वडील नव्हते, आई नव्हती, बहीण देखील. त्याचा भाचा लहान असतानाच मरण पावली होती. म्हणून माझा नवराच त्याच्या भाच्याचा सांभाळ करत होता. माझे नाते आले तेव्हा मला खूप आनंद झाला. मुलगा चांगल्या नोकरीवर होता. मला सासू नंदेची काळजी नव्हती, म्हणूनच मी हो म्हटलं. मी माझ्या लग्नात खूप आनंदी होते. सर्व काही माझ्या मनासारखं घडलं. माझा नवरा चांगला माणूस होता. माझा भाचा 18 वर्षाचा होता, जो कॉलेज शिकत होता. माझ्या नवऱ्याने मला सांगितले की त्याच्या गैरहजेरीत त्याची सगळी कामं दिनेश करायचा. तो सकाळी लवकर उठून स्वतःसाठी आणि मामांसाठी नाश्ता बनवत असे आणि संपूर्ण घर स्वच्छ करत असे. ते दोघं संध्याकाळचे जेवण हॉटेलमधून आणायचे. दिनेश अभ्यासात खूप हुशार होता. तो खूप मेहनती मुलगा होता. तेव्हा माझ्या नवऱ्याने मला सांगितले की माझा भाचा खूप लहान होता जेव्हा त्याचे आईवडील त्याला एका अपघातात सोडून गेले. मी स्वतःचे आणि माझ्या भाच्याचे पोट भरण्याचे काम करू लागलो. माझ्या भाच्याला आई वडिलांचे प्रेम कधीच मिळाले नाही.
देवाच्या कृपेने ते दिवस आता गेलेत आणि आता तोच माझी काळजी घेत आहे. मी फक्त पैसे कमवतो, पण घर कसे चालवायचे माझ्या 18 वर्षाच्या भाच्याला हे चांगलं माहिती आहे. आता तू आली आहेस तर तू सांभाळून घे त्याला, तुझ्या मुलासारखे प्रेम दे. मी हे सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं की काळजी करू नका, मी सगळं सांभाळून घेईन. पण सत्य हे होतं की माझा नवरा त्याच्या भाच्याचे कौतुक करतोय याचा मला थोडा राग आला होता. दुसऱ्या दिवशी मी उशिरा उठले तेव्हा माझा नवरा कामावर निघून गेला होता. मी खोलीतून बाहेर आल्यावर दिनेश मला स्वयंपाकघरात नाश्ता बनवताना दिसला. त्याला पाहून माझ्या मनात एक विचार आला. तेव्हा मी त्याला प्रेमाने हाक मारली. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, बोला मामी. त्याचे डोळे विस्फारले होते. त्याच्या चेहऱ्यावर मला भीती दिसत होती. मी त्याला म्हणाले, मी ऐकले आहे की तुम्ही खूप चांगले जेवण बनवता. मला पण तुमच्या हातचे जेवण खायचे आहे. तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवसाल का? माझे बोलणे ऐकून त्याने आश्चर्याने मानवर केली आणि माझ्याकडे पाहिले. तो म्हणाला, मामी तुम्ही बसा, मी आत्ता बनवतो. तो खुश झाला आणि मग आनंदाने जेवण बनवायला लागला. मग वाटले की माझी योजना यशस्वी झाली. मी माझ्या खोलीत परत येऊन बेडवर पडून माझा मोबाईल पाहू लागले. गरमागरम जेवण घेऊन अर्ध्या तासातच दिनेश माझ्या खोलीत हजर झाला. माझी भूक एकदम वाढली होती. जेवणाचा सुगंध खूप छान आहे अशी मी स्तुती केली. तेव्हा दिनेश म्हणाला, मामी तुम्ही आधी खाऊन तर बघा ही खीर कशी बनवली आहे. पण त्याच्या चेहऱ्यावर निरागस मुलासारखे हास्य होते. मी मनातल्या मनात हसले. तो खोलीतून निघून गेला आणि मी पोटभर जेवण केले. त्यानंतर मी पुन्हा झोपले. मी ड्रेस घातलेला होता आणि झोपण्यापूर्वी मी माझी ओढणी बाजूला काढून ठेवली होती. मी खोलीचं दार न लावता झोपले होते. काही वेळाने मला जाग आली तेव्हा दिनेश माझ्या खोलीत आला. जेव्हा त्याची नजर माझ्यावर पडली तेव्हा तो विचित्र नजरेने एकटक माझ्याकडे पाहतच राहिला. तेव्हा मी पटकन माझी ओढणी घेतली आणि म्हणाले, दिनेश तू इथे काय करतोय? तो म्हणाला, मामी मी तुम्हाला उठवण्यासाठी आलो होतो. मी म्हणाले, ठीक आहे. आता कॉफी पिण्याची वेळ झाली होती. मला काही बनवायची इच्छा नव्हती. विचार करून मी त्याला सांगितले की जेवण खूप चांगले होते. आता असं कर की कॉफी पण तूच बनव आणि रात्रीचं जेवण पण तूच बनव आणि रात्रीच्या जेवणात मेथीचे पराठे बनव. तुझे मामा पण आवडीने खातील आणि मला पण तुझ्या हातचे पराठे चाखायला मिळेल. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक समस्या आली. तो म्हणाला, मामी उद्या माझा पेपर आहे तर मी तयारी करतो. मला माहीत होते की तो माझे बोलणे टाळू शकत नाही आणि तसेही अभ्यास करून तो कोणता मोठा अधिकारी होणार होता. मी त्याला मेथीचे पराठे बनवायचे सांगून मी बाहेर निघून गेले आणि 2 तासांनी परत आली तेव्हा पूर्ण स्वयंपाक झाला होता आणि स्वयंपाकघर स्वच्छ होते. आता माझा हा दिनक्रम सुरू झाला. मी कधीकधी माझ्या नवऱ्याला नाश्ता बनवून देत असे, पण जास्त तर दिनेशच त्यांना नाश्ता बनवून द्यायचा.
दिनेशचे 12वीचे पेपरही संपले होते. आता तो रिकामाच होता, तर घरातील सर्व कामे तोच करायचा आणि मी सकाळचा नाश्ता करून लगेच झोपायला जायचे आणि उठून माझी खोली साफ करायचे. माझा भाचा संध्याकाळचे जेवण बनवायचा आणि माझा नवरा आल्यावर मी गरमागरम पोळ्या बनवायची, जेणेकरून माझ्या नवऱ्याला वाटेल की मी सर्व कामं करते. दिनेश सर्व कामं शांतपणे करायचा. आता तो पुढील शिक्षणासाठी पुन्हा कॉलेजला जाऊ लागला होता, पण तरीही मी त्याला काम करायला लावायचे. आता तो अनेकदा उशिरा घरी यायचा. एके दिवशी तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, मामी मला उद्या फीस जमा करायची आहे. मामी तुम्ही रात्री मामाशी बोलून घ्या, मी जरा उशिरा घरी येईल. आता त्याला कॉलेजची फीस भरावी लागेल, किमान 50,000 रुपये होतील आणि माझ्या नवऱ्याने आपल्या भाच्याला विनाकारण इतके पैसे देऊ नये असे मला वाटले. म्हणूनच मी संध्याकाळी माझ्या नवऱ्याला सांगितले नाही. आणि सकाळी उठल्यावर दिनेशने फीबद्दल विचारले. मी खोटं बोलले की तुझ्या मामा सध्या पैशाची अडचण आहे असे सांगत होते, त्यामुळे पैशाची व्यवस्था करता आली नाही. हे ऐकून दिनेश अस्वस्थ झाला आणि तो शांतपणे निघून गेला. मी सुटकेचा श्वास सोडला आणि त्यानंतर दिनेश पुन्हा याविषयी कधीच बोलला नाही. अशीच वेळ निघून गेली. मी पण माझ्या आयुष्यात बिझी झाले आणि दिनेश पण. आता ज्या दिवशी दिनेश रिकामा झाला की मी त्याला काम लावायची. मला सुरुवातीपासूनच काम करण्याची सवय नव्हती. खरं तर मी खूप आळशी होते. मी माझ्या सासरच्या घरी जाऊन कामवाली ठेवू असा विचार केला होता, पण इथे मला फ्रीमध्ये करणारा भाचा मिळाला होता, त्यामुळे कामवालीची काय गरज होती. जेव्हा माझा नवरा घरी असायचा तेव्हा मी आजारी असल्याचे नाटक करायची आणि माझा नवरा त्या दिवशी हॉटेलमधून जेवण मागवायचा. मी नेमकी तेच आयुष्य जगत होते जसं मला हवं होतं. माझा नवरा रात्री उशिरापर्यंत यायचा आणि सकाळी उठल्यावर स्वयंपाकघर स्वच्छ नीटनेटके असायचे, कारण रात्री दिनेश सर्व स्वच्छ करून झोपायचा आणि स्वयंपाकघर साफ करणे हे मला सांगायची गरज नव्हती. एके दिवशी माझ्या नवऱ्याने दिनेशला विचारले की तू रात्रीपर्यंत कुठे राहतोस? त्यावर दिनेश म्हणाला की मी गॅरेजवर काम करतो. दिनेशने उत्तर दिलं आणि निघून गेला. सुरुवातीला मला भीती वाटत होती की दिनेशने जर फीचा उल्लेख केला तर, कारण मी अनेकदा दिनेशच्या नावाने माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतले होते. असेच काही दिवस निघून गेले आणि दिनेश आता पुढील शिक्षणासाठी शहरात गेला होता. आणि त्या 3-4 महिन्यात मला किती त्रास झाला ते फक्त मलाच माहिती होतं. मला घरातील पूर्ण काम करायचे होते जे मी करू शकत नव्हते. जणू माझे बाण ठिकाणावर आले होते. दिनेशने इतके दिवस हे घर कसे सांभाळले कुणास ठाऊक. कधी कधी मी दिनेशला फोनवर बोलायचे, मग तो म्हणायचा माझं शिक्षण पूर्ण होताच मी परत येईल. 2 वर्ष झाली माझा नवरा त्याला भेटायला जायचा. आणि मग एके दिवशी दिनेश घरी आला तेव्हा मला पहिल्यांदा आनंद झाला. मी त्याचे खूप स्वागत केले, त्याला चांगले जेवण दिले आणि त्याची सर्व प्रकारची काळजी घेतली. दिनेशही खूप खुश होता. सकाळ झाली तेव्हा मी दिनेशला कपडे इस्त्री करांना पाहिले. माझी तब्येत बरी नसल्याचे मी त्याला सांगितले. आज तू तुझ्या मामांचे कपडे इस्त्री करून दे. दिनेश हे ऐकून म्हणाला की मामी या कामासाठी आज टॅक्स लागेल आणि फाईलसुद्धा जमा करावी लागेल. त्यांचे बोलणे ऐकून मी हसले. मला वाटले की तो गंमत करत आहे.
म्हणूनच म्हणाले की ठीक आहे, मी टॅक्स भरेन. दिनेशने सगळे कपडे घेतले, इस्त्री केली आणि मग संध्याकाळी माझ्याजवळ आला. मला कल्पनाही नव्हती की ही माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र असेल. संध्याकाळ होताच दिनेश माझ्या खोलीत आला आणि म्हणाला की मामी, जा आणि फाईल जमा करा. तो एकदम गंभीर होता, पण तो कोणत्या फाईलबद्दल बोलतोय असा मला प्रश्न पडला. दिनेश, कोणती फाईल? मी आश्चर्याने विचारले. तो म्हणाला, मामी, ते तुम्हाला माहीत आहे. मी म्हणालोय, दिनेश, हा विनोद असेल तर माझ्याकडे अजिबात वेळ नाही, मला महत्त्वाच्या कामासाठी जायचे आहे. मी बेफिकरपणे म्हणाले आणि खोलीबाहेर आले. पण दिनेश पुढे आला आणि त्यांनी माझा हात धरला. जणू मला विजेचा झटकाच बसला. ज्यांनी माझ्याकडे कधी वरनजर करून पाहिलं नव्हतं, आज त्यांनी मला स्पर्श केला आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. मी म्हणाले, दिनेश, हा कसला उद्धटपणा आहे, माझा हात सोड. तो म्हणाला, मी निघून जाईल, पण मामी, तुम्हाला आधी सगळा हिशोब करावा लागेल. मी स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण दिनेश मला खोलीकडे ओढू लागला. मी घाबरले होते आणि मी त्याला हे सांगत होते की जर तुझ्या मामाने तुला माझ्याशी गैरवर्तन करताना पाहिलं तर ते तुझ्यावर रागावतील. पण त्याने माझे ऐकले नाही. त्यांनी मला त्याच्या खोलीत नेले आणि जोरात माझ्या थोबाडीत मारले आणि म्हणाला, तू नेहमीच माझ्या मामांचा विश्वासघात केल्यामुळे मी तुझ्या थोबाडीत मारली. तो रागाने लाल झाला होता. मग त्याने एक फाईल उचलली आणि माझ्यासमोर फेकली आणि म्हणाला, तू सरकारपासून लपून व्यवसाय करत आहे, त्याची सर्व माहिती या फाईलमध्ये आहे. तुमच्या पार्लरचा जो काही कर बाकी असेल तो भरावा लागेल. तो काय म्हणत होता मला काहीच समजले नाही. दिनेश पुढे म्हणाला, मी आयकर अधिकारी आहे. मला माहीत आहे की तुम्ही मोठं मसाज पार्लर चालवत आहात, पण तो चुकीच्या मार्गाने चालवत आहात. इन्कम टॅक्सवाले तुम्हाला घेऊन जातील. त्याआधी संपूर्ण कर शांतपणे भरा. त्याने मला त्याचे कार्ड दिले आणि मला आश्चर्य वाटले. तो खरोखरच अधिकारी झाला होता. त्यामुळेच तो इतके दिवस घरातून बेपत्ता होता, कारण तो ट्रेनिंगसाठी गेला होता. दिनेश म्हणाला, या फाईलमध्ये तू माझ्या मामाकडून माझ्या नावावर घेतलेले पैसे, त्याचाही सर्व हिशोब आहे. तुला ते सर्व पैसे आज मला परत करावे लागतील. मी दिनेशकडे पाहिलं आणि विचार करू लागले की त्याला माझा व्यवसायाबद्दल कसे कळाले याची मला आश्चर्य वाटते. पुढे दिनेश म्हणाला, तुला माहीत आहे, जेव्हा तू या घरात पहिल्यांदा आली होतीस तेव्हा मी तुला मामी नाही तर आई मानलं होतं. मी प्रेमाचा भुकेलेला मुलगा होतो. नाजूक हाताने काम करून मी फार थकलो होतो. पण तू काय केलंस? मला नोकरच बनवलेस. दिनेशच्या डोळ्यात पाणी आले आणि मी माझी मान लाजेने खाली घातली. मला माहिती होतं की जर मी काम करायला नकार दिला तर तू माझा तिरस्कार करशील आणि माझ्या मामाला माझ्या विरुद्ध भडकवशील. म्हणून मी शांतपणे तू सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला संमती दिली. तुला हवे असते तर कामवाली ठेवता आली असती, पण नाही, तुला फुकटचा नोकर मिळाला होता. बरं, या गोष्टीसाठी ही वेळ नाही. माझ्या सिनियर साहेबांनी ही फाईल मला दिली आहे. त्यांना तुला अटक करायची आहे. मी त्यांना विनंती केली की मी तुला लपून मसाज पार्लर चालवण्याचा असा कर देईन.
कारण मला तुझ्यामुळे माझ्या मामाची बदनामी होऊ द्यायची नाही. हे ऐकून मी रडू लागले. कळत नाही मी कशी काय इतकी वेडी झाली होते. माझ्या बहिणीच्या सांगण्यावरून मी माझ्या नवऱ्यापासून गुपचूप व्यवसाय सुरू केला होता. मला माहिती होतं की हे करणे चुकीचे आहे, परंतु माझ्या बहिणीने माझे कान भरले होते. पण आता अशी वेळ आली होती की मी पूर्ण कर भरला आणि माझ्या भाच्याची माफी मागितली आणि सर्व पैसे त्याला दिले. दिनेशचे हे उपकार पुरे होते की त्यांनी माझ्या नवऱ्यासमोर माझा मान ठेवला आणि मग त्या दिवसापासून मी सुधारले. पैसे ही सामान्य गोष्ट होती. खरी गोष्ट होती नात्यांची, जे मला आता गमवायचे नव्हते. ना माझा नवरा ना माझ्या मुलासारखा भाचा. आता मी पार्लर बंद करून माझे घरचे काम सांभाळत होते आणि घरातील सर्व काम करत होते आणि माझ्या भाच्याची आणि माझ्या नवऱ्याची काळजी घेत होते. आता आम्ही तिघेजण खूप खुश राहू लागलो. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.